नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला लैंगिक विषयावर शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे पेशंट आलेले आहेत केजवरून. यांचं नाव आहे मिस्टर, काय नाव तुमचं?
गणेश.
गणेश म्हणून यांचं नाव आहे. तर यांनी मागच्या वेळेस माझ्याकडे जेव्हा आले होते, यांना मी shockwave थेरपी दिली होती. तर तुम्हाला shockwave थेरपी दिल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
आता सर लिंगामध्ये पहिल्यापेक्षा चांगला फरक वाटतोय मला.
बरं
पहिले म्हणजे अजिबातच लिंगामध्ये असं कडकपणा येत नव्हता.
बरं
आता बऱ्यापैकी कडकपणा वगैरे येतोय सर.
बरं. आणि तुम्ही शीघ्रपतनाबद्दल पण बोलले होते.
हो सर, शीघ्रपतनाचं पण म्हणजे टायमिंग म्हणजे थोडं मॅच होत नव्हतं, एका मिनिटाच्या आतच होत होतं सर.
बरं
तर आता ते पी शॉट थेरपी घेतल्यामुळं मला चांगल्यापैकी फरक मिळतोय सर त्याचा.
बरं. तर मित्रांनो, यांना आपण shockwave थेरपी बरोबरच यांना पी शॉट थेरपी पण आपण यांनी यांच्यावर केलेली आहे आणि यांना रिझल्ट खूप छान आले आहेत. यांना मी सात ते आठ सिटिंग सांगितलेले आहे आणि चार ते पाच पी शॉट थेरपी सांगितलेले आहे. तर पहिल्याच सिटिंगमध्ये हे पेशंटना नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आराम पडलेला आहे. त्यामुळेच आपण हा व्हिडिओ आज तयार केलेला आहे की असे बरेच रुग्ण आहेत जे की ऑनलाईन औषधी मागून फस फसतात. कारण माझ्याकडे कालच दोन पेशंट आले होते जे रस्त्याच्या कडेला जे झोपे टाकून बसतात किंवा त्यांना टेम्पो टाकून बसतात. त्यांच्याकडे दोन पेशंट गेले होते. एकाकडून त्या पेशंटकडून तीस हजार रुपये घेतले, दुसऱ्या पेशंटकडून चाळीस हजार रुपये घेतले आणि एक पैशाचा पण त्यांना आराम पडला नाही. जेव्हा ते माझ्याकडे आले आणि जेव्हा त्यांनी shockwave थेरपी घेतली तर त्यांना शंभर टक्के आराम पडला. तर मित्रांनो, माझा सांगायचा उद्देश इतकाच आहे की कृपा करून असे जे कडेला जे अनपढ किंवा विना डिग्रीवाले जे डॉक्टर नसतात, भोंदू असतात, अशा लोकांकडून तुम्ही फसवेगिरी करून स्वतःची करून घेऊ नका आणि चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांचं दाखवून तज्ज्ञ डॉक्टरांकडून चांगलं मार्गदर्शन जर घेतलं, कारण की laingik samsya म्हटलं की फक्त उपचार इतकंच आपला म्हणजे उद्देश नसतो, का उपचाराबरोबरच तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करणं महत्त्वाचं असतं. Proper counselling, proper diet, proper exercise ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो आणि कसं कसं तुमच्या आजारावर आम्ही नियंत्रण करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून तुम्हाला मुक्तता देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. धन्यवाद मित्रांनो.